बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे बघा. तर लाडक्या बहिणीचा जो डेटा आहे तो डेटा आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे आणि या लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत की लाडक्या बहिणींना आम्ही जो डेटा आहे तो अन्न व नागरी पुरवठा विभागाकडे पाठवलेला आहे आणि यातच तुम्ही बघू शकता की बहुतेक ज्या काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत पैसे अजून आलेले नव्हते, परंतु आता सर्वांना हे पैसे येणार. सप्टेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर जमा होणार. परंतु eKYC मध्ये आता काही प्रॉब्लेम येत आहेत, कोणाचा OTP येत नाही, कोणाला एरर येत आहे, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा पुढे काय म्हणाले आहेत संपूर्ण माहिती बघणार आहोत. पुढे बघा लाडक्या बहिणींनो, तर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या सोशल मीडियावर अकाउंटवर eKYCची प्रक्रिया सविस्तर सांगितलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही सविस्तर प्रक्रिया तुम्हाला सांगितलेली आहे, eKYC कशी करायची, ठीक आहे. तसेच पुढे बघा, महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तांत्रिक सध्या अडचणीमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे आणि यासाठी eKYC करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच पुढे बघा की महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तांत्रिक अडीअडचणींमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC अनिवार्य करण्यात आली आहे. यामुळे तुम्ही बघू शकता काही महिलांना प्रक्रिया पूर्ण करताना समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. योजनेची अधिकृत वेबसाईटवर सतत बंद होत आहे असल्यामुळे OTP येत नसल्यामुळे लाडक्या बहिणींना eKYC करण्यात अडीअडचणींचा सामना करावा लागत आहे. तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो, लाभार्थी महिला ज्या आहेत त्या लाभार्थी महिलांनी वेबसाईटवर जाऊन आधार क्रमांक टाकला. बघा, आधार क्रमांक टाकतात त्यावेळी एरर दाखवत आहे असल्याची तक्रारी येत आहेत. यामुळे पुढील प्रक्रिया थांबते. याशिवाय ज्या महिलांना आधार क्रमांक टाकून पुढची प्रक्रिया सतत नोंदणीकृत मोबाईल नंबरवर OTP येत नसल्याची मोठी समस्या भेडसावत आहेत. बघा, त्यामुळे eKYCची प्रक्रिया थांबून अर्ज अपूर्ण राहत आहेत आणि या तांत्रिक अडीअडचणींमुळे अनेक इच्छुक महिलांना अर्ज भरता येत नाही, त्यामुळे त्यांचे मोठे नुकसान होत आहेत. वर्ध्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया थांबून अर्ज जे आहेत अर्ज अपूर्ण आहेत. यामुळे तांत्रिक अडीअडचणींमुळे अनेक इच्छुक महिलांना अर्ज भरता येत नाहीत, त्यामुळे त्यांचे जे मोठे नुकसान होत आहेत. वर्ध्यासह अनेक जिल्ह्यांमध्ये महिलांना अडचणी येत आहेत, सामना करावा लागत आहे. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी तांत्रिक अडीअडचणीमुळे योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या महिलांना मोठा फटका बसत आहे. अनेक जणी सायबर कॅफेवर जाऊन तासनतास वाट पाहत आहेत, तरीही त्यांचे काम होत नाही. कारण सरकारने याकडे समस्येकडे त्वरित लक्ष घालून वेबसाईटवरील तांत्रिक अडीअडचणी दूर कराव्यात अशी मागणी लाभार्थ्यांनी महिलांनी केलेली आहे. बघा, तसेच सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. तांत्रिक अडथळे दूर न झाल्यास योजनेच्या अंमलबजावणीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बघा, तर महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या सध्या तांत्रिक अडीअडचणींमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC करणे आवश्यक असणार आहे. बघा, त्यासाठी महिलांना या ज्या प्रक्रियेमधून जावं लागत आहे eKYC, त्यामुळे ही प्रक्रिया समस्येत तोंड द्यावं लागत आहे आणि समोरासमोर वेबसाईटवर सतत बंद होत आहेत, प्रॉब्लेम येत आहेत, OTP येत नाही, कोणाचं काय येत आहे, कोणाचं एरर दाखवत आहे, अशा अनेक काही समस्या आहेत त्या लाडक्या बहिणींना येत आहेत. त्यामुळे या समस्यांना तोंड देण्यासाठी बघा सरकारने जो वेबसाईटवरील जो तांत्रिक अडीअडचणींचा आहे तांत्रिक अडचणी दूर कराव्यात अशी लाडक्या बहिणींची मागणी आहे. काही काही जण रात्री 11-11, 12-12 वाजेपर्यंत मोबाईलवर eKYC करत आहेत, त्यांनासुद्धा एरर प्रॉब्लेम येत आहेत, काही तांत्रिक अडीअडचणी येत आहेत. काही काही सायबर कॅफेवर जाऊन सुद्धा करत आहेत बघा काही लाडक्या बहिणी, तर त्यांना ते तासन तास 5-5 6-6 तास वाट बघावी लागत आहे. त्यामुळे हा जो एरर प्रॉब्लेम आहे शासनाने वेबसाईटवरून क्लिअर करावा अशी मागणी लाडक्या बहिणींकडून होत आहे. त्यामुळे बघा लाडक्या बहिणींनो, तर तुम्हाला 2 महिने अजून जो आहे 2 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे eKYC साठी, परंतु सरकारने ही साईटच तुम्ही अशी करा की लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे आडी अडचण आल्या नाही पाहिजे. बघा, आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर अशा प्रकारे ही मोठी मागणी होत आहे महिलांकडून की लाभार्थी महिलांना ज्या तासन तास वाट बघावी लागते सायबर कॅफेवर जाऊन सुद्धा, तर त्या अडचणी दूर कराव्या शासनाकडे महिलांकडून मोठ्या प्रमाणात विनंती केली जात आहे. तुम्ही जे eKYC प्रक्रिया सुरू केलेली आहे त्यामध्ये जे तांत्रिक अडचणी आहेत तुम्ही दूर कराव्या अशी मागणी मोठ्या प्रमाणावर होत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, लवकरच त्यावर काही ना काही तोडगा निघणार आहे. आता नवीन नवीन ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामुळे थोडा वेट लागणार आहे. लगेच तुम्ही हे करू नका, लगेच तुम्ही फॉर्म भरू नका eKYCचा, नंतर सुद्धा तुम्ही करू शकता जेव्हा वेबसाईट चांगल्या प्रकारे चालेल तेव्हा. तर अशा प्रकारे ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींच्या फायद्याची मोठी बातमी तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर बघा, तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो 1500 रुपये आता लवकरात लवकर जमा होणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती पण समोर आलेली आहे. नवरात्री उत्सवात सांगत होते, परंतु आता ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो. म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता येऊ शकतो. त्यामुळे जे बी काही नवीन माहिती येईल ती माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आपले मित्र नातेवाईकमध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. कारण बघा, आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत की आम्ही हा जो डेटा आहे तो अन्न नागरी पुरवठा विभागाकडून मागवलेला आहे आणि आम्ही तो डेटा क्रॉस व्हेरिफिकेशन करत होतो. यामध्ये किती महिला लाभ घेत आहेत, यामध्ये eKYCमध्ये किती महिलांना अडीअडचणींचा सामना करावा लागत आहे, कोणत्या महिलांना किती आतापर्यंत लाभ मिळालेले आहेत आणि अजून कोणाला 14वा हप्ता मिळाला नाही. त्यामुळे त्या संदर्भात आम्हाला किती महिला म्हणजे ज्या खरंच ज्या महिला ज्यांना गरज आहे त्यांना मिळत आहे का, कोणत्या महिलांनी फ्रॉड करून फॉर्म भरलेला आहे, काही कोणत्या कोणत्या महिला आहेत की जे अपात्र असून सुद्धा त्यांनी पात्रतेच्या अटी पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळे यामध्ये 26 लाखपेक्षा जास्ती ज्या महिला होत्या त्या अपात्र झालेल्या होत्या आणि त्यामध्ये अजून तुम्हाला आता जास्तीत जास्त 2 कोटीपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला आहे. बघा, यामध्ये 2 कोटीपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि त्या संदर्भात ही आताची मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. कारण अजून बघा, काही काही ठिकाणी मराठवाड्यामध्ये 1.25 लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत आणि या संदर्भात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे.
तुला काय बोलायचं? दरवाजा खोला.
त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचे आहेत. तर बघू शकता की ही खूप मोठी नवीन अपडेट आहे आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.